जिल्ह्याचे पालकमंत्री, भारतीय जनता पार्टीचे राज्याचे ज्येष्ठ नेते आणि आमचे विद्यार्थी चळवळीपासूनचे भावासारखे जिव्हाळ्याचे मित्र आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत. घाई गडबडीचा दौरा झालेला आहे. आता इथून पुढे घाई गडबड सगळी होणार आहे. कार्यकर्त्यांनी समजून घ्यावं ही निवडणूक देशाची सार्वत्रिक निवडणूक आहे. प्रत्येक निवडणुकीचे प्रश्न वेगवेगळे असतात आणि देशाच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या समोर तुम्ही आम्ही जात असताना स्थानिक प्रश्न सर्वसाधारणपणे थोडे आपण बाजूला ठेवले पाहिजे. या देशाचं नेतृत्व संपूर्ण जगाला दैदिप्यमान करून सोडणारं असं नरेंद्रजी मोदींचं नेतृत्व तुमच्या माझ्या सर्वांच्या भाग्याने या देशाला गेली दहा वर्ष लागली. सुरुवातीला ते निवडून आले त्यावेळी त्यांच्याकडे बघण्यास
आपली माढा लोकसभेची निवडणूक आहे. आपले आज खासदार असणारे, ज्याला इंग्लिशमध्ये सिटिंग म्हणतो आपण, खासदार रणजितसिंह हिंदूराव नाईक निंबाळकर, गेल्या निवडणुकीमध्ये मी आणि शहाजी बापूंनी एक दिवशी ठरवलं, त्यांचे वडील खासदार होते आणि खूप लोकप्रिय खासदार होते, तर त्या खासदाराचा मुलगा आहे लक्षात येण्यासाठी पूर्ण नाव आपण घ्यायचं, रणजितसिंह हिंदूराव नाईक निंबाळकर, म्हणून हा हिंदूरावचा पोरगा आहे. आता नव्याने आणखीन एक जोड झालेली आहे की ज्यामुळे गावगावच्या महिला ज्या अनेक कारणाने मतदान मोदींना करणार, त्यातलं त्याच्या एखाद्याने शिरपेचामध्ये एक आणखीन पीस खोवलं गेलं, ते म्हणजे आपण आपल्या नावामध्ये आईचं नाव लावायचं. तेव्हा आता रणजितसिंह निंबाळकरांचा उल्लेख करताना खासदार रणजितसिंह मंदाकिनी ना मंदाकिनी हिंदूराव नाईक निंबाळकर असा त्यांचा उल्लेख करायचा. त्यांच्या सात तारखेला होणाऱ्या खासदारकीच्या निवडणुकीसाठी आपण सर्व ठिकाणी सर्व पक्षीय किंवा आपण असं म्हणू की महायुतीतले सर्व घटक यांच्या एकत्र बैठका घेऊन आपापसातला संवाद कसा साधायचा, थोडक्यासाठी एकमेकावरची चिडाचिड रुसवाफुगवी ही कशी होता कामा नये, त्या दृष्टीने सर्व दूर विधानसभा लेवलला अशा बैठका करतो. थोडा टाइम टेबल असं चुकलं की चारच्या ऐवजी तीन विधानसभा करू म्हणजे नीट होईल वाटलं, अदरवाईज चार होत्या नंतर वाटत लागले असते. मग माझं आणि मालकांचं असं झालं की चौथी माळशिरस पुढच्या आठवड्यात करू, पण तीन सुद्धा थोडं अवघड असतं. त्याचं कारण काही नेत्यांच्या घरी जायचं असतं, त्या नेत्यांना काहीतरी बोलायचं असतं. जसं आता आबांनी असं म्हटलं की जवळ्याला तुम्ही या, आता याच्या पुढे मी माळशिरस लावलं असतं तर जवळा करून माळशिरस शक्य झालं असतं का? आणि त्यामुळे सकाळी पहिल्याच प्रवासामध्ये थोडा जास्त वेळ गेला करमाळ्यामध्ये आणि त्यातून मला इथे यायला यायला थोडा उशीर झाला, त्याबद्दल पहिले मी क्षमा मागतो. मी आल्यानंतर असा आग्रह झाला की बापू बोलतील आणि मी बोलेल. याचं कारणच असं की एकूणच महिन्याभरामध्ये कमी वेळात सभा कशा संपतील, कमी वेळात बैठका कशा संपतील, कमी वेळात कार्यक्रम कसे संपतील आणि त्यातून अधिक लोकांना भेटायला कसं वेळ मिळेल. मी एक दोन मुद्दे, लोक काय विचारतात, आपण काय म्हटलं पाहिजे, एवढं बोलूनच माझं बोलणं संपणार आहे. तर त्याआधी आपल्या एकूणच कार्यक्रमाला वेळेत संपवण्यासाठी जसं मी आग्रह धरला की पुष्पगुच्छही नको, हारही नको, शालही नको, नारळही नको, का तर आपल्या घरामध्ये कशासाठी स्वागत करतो. मी गमतीने म्हणतो की मला कोल्हापूरचा निवासी असून सुद्धा पुण्याची निवडणूक लढवायला सांगितली आणि गेले चार वर्ष साडेचार वर्ष मी पुण्यात असतो. वीस वीस बावीस बावीस दिवस मला कोल्हापूरला घरी जाता येत नाही. तर मी जेव्हा घरी जातो तेव्हा बायको मला पुष्पगुच्छ देत नाही ना, का देतो, स्वागत आहे तुमचे, खूप दिवसांनी घरी आला. तर घरात जसं बायकोने पुष्पगुच्छ देणं हे अपेक्षित नाही, तसं आपल्या बैठकांमध्ये किंवा सभांचं ठीक आहे, सभांना खूप मोठ्या प्रमाणावर जनरल पब्लिक आलेलं असतं आणि त्यांना आपल्या नेत्यांचं स्वागत केलेलं वगैरे आवडत असतं, तो भाग वेगळा. आणि म्हणून मी आग्रह धरला की कुठलाही पुष्पगुच्छ हार वगैरे नको. आता इथून जाताना मी जवळजवळ प्रत्येकाला एक एक्लेअरचं चॉकलेट देणार. चॉकलेट शुगर आहे का, साखर आहे का? नाही ना, दोन देणार तुम्हाला. ते चॉकलेट देणार म्हणजे काय, तर आगामी महिनाभर आपण सगळ्यांनी घरातलंच दोन चिमूट साखर तोंडात टाकून बाहेर पडायचं, कारण महिनाभर तोंडामध्ये साखर म्हणजे काय. नमस्कार, कोणी काही तरी मला नमस्कार केला लगेच, कोणी काही बोललं, आता थोडा याला आणखीन का उशीर झाला तर टेंभुर्णीला जो मेळावा होता तो अतिशय उत्तम झाला. पाचशेची संख्या अतिशय चांगली माझी मांडणी झाली. तर ती इतकी चांगली मांडणी झाल्यानंतर एक विरोधक जो पाठवला होता तो झाला अस्वस्थ. अरे बाबा बाबा बाबा, हे फारच प्रॉब्लेम मांडलं. मग त्याने उठला, म्हणाला तुम्ही म्हणताय की मोदी आणि असं तसं तसं तसं, पण ते माझ्या प्रश्नाचं काय, तो काय म्हणतो त्यालाही कळत नव्हतं, मलाही कळत नव्हतं. आणि टीव्हीवाल्यांना ते हवंच होतं, त्यामुळे ते लगेच धावले, त्यांचं चित्रीकरण केलं. आपले कार्यकर्ते त्या हे म्हटलं एक मिनिट, इथे काय तोंडात साखर, अरे त्या काकाला घेऊन बसा, काय त्याचं म्हणणं आहे का? मग आला तो नॉर्मल आणि तो म्हणाला की काय झालं, मी ते एक अष्ट काय कुठली तरी आयुर्वेदिक वनस्पती वनस्पती लावली, मग ती पुण्यातल्या एका व्यापाऱ्याने घेतली, पण ते माझे पैसेच दिले नाही. त्याचा आणि मोदींचा, त्याचा आणि माझा, त्याचा आणि बीजेपीचा काय संबंध आहे? ते पुण्याच्या व्यापाऱ्याला तू विकलं, हा तू मला हे सांग ना, तुम्ही पुण्याला असताना माझे पैसे वसूल करून द्या. ते सोडलं आणि तो झालं, टीव्ही नाईनवर बातमी लागली चंद्रकांत दादांच्या मेळाव्यामध्ये गोंधळ. पण मी विचलित नाही झालो. तर मी रोज सकाळी एक चॉकलेट करतो शुगर, त्यामुळे तोंडात साखर, डोक्यावर बर्फ, जसं आता बर्फ ठेवला म्हणजे पोलीस धावले माझे, मला दोन दोन सिक्युरिटी आहे ना, मला केंद्राची पण सिक्युरिटी आहे, महाराष्ट्रातला एकमेव नेता असा की ज्याला केंद्राची पण आहे राज्याची पण आहे. आणि केंद्राची तर इतकी स्ट्रिक्ट आहे, हात लावून तर बघा मला फोटो काढताना असा हाताला तुमच्या फटक्यावर दोन दिवस दुखला पाहिजे तुमचा हात. मी त्यांनाही सगळ्यांना बाजूला केलं, म्हणजे किसी ने उनको हात लगाने का नाही, नाही शांत. त्यामुळे तोंडात साखर, डोक्यावर बर्फ, पायाला भिंगरी, रोज वीस पंचवीस जण. आणि तुम्हाला मी एक सांगतो की सभा विभागामध्ये माणसाच्या डोक्यात काही प्रश्न असेल तर ते संपत नाही, कारण तुम्ही बोलता त्याचे किती डोक्यात शिरतं माहित नाही. त्यामुळे घरी जाणं, भेटणं, चर्चा करणं, मराठा आरक्षणावर चर्चा करणं, मग मुसलमानांच्या डोक्यामध्ये जे आलंय की आम्हाला पाकिस्तानात टाकून देणार त्याच्यावर त्यांच्याशी बोलणं, दलितांच्या डोक्यात आलंय की ही घटना बदलायला निघाली त्यांच्याशी बोलणं, रोज वीस पंचवीस जणांना भेटल्याशिवाय घरीच जायचं. परवा आपल्याला कळलं असेल, कारण त्याची खूप टीव्हीवर आणि सगळीकडे पब्लिसिटी झाली, पुण्यात आम्ही एका दिवशी आठ हजार कार्यकर्ते, एका दिवशी आठ हजार कार्यकर्ते, सव्वा दोन लाख घरं आणि सहा लाख मतदार कव्हर केले. संकल्प असा केला होता की प्रत्येकाने दोघांनी नाही फिरायचं, एकानेच फिरायचं, पंचवीस घरं केल्याशिवाय घरीच जायचं. एका दिवशी इतका जनसंपर्क आम्ही केला. समोरचा उमेदवार आधारला, त्याच्या बाबतीत पण शक्य नाही, महिना दोन महिने चार महिने गेले असते. आणि त्यामुळे पायाला भिंगरी आणि हृदयामध्ये अबकी बार फिर एक बार मोदी सरकार, अबकी बार चारसो पार. या अबकी बार चारसो पारची मनामध्ये ज्वाला, चारसो होना है, चारसो में माढा होना है. तर चारसो झाले पाहिजे, माढा एक सीट कमी असली म्हणून काय झालं असं नाही झालं. तर अशा प्रकाराने आपल्याला पुढचा महिनाभर काम करायचं. आता मला फक्त एका प्रश्नाचं उत्तर द्या. बैठक आहे त्यामुळे ती ओपनवर असूनही एक दोन प्रश्न विचारतो, मीच विचारतो, पटकन उत्तर नाही देत तर मी उत्तर देतो. का देशामध्ये पंतप्रधान व्हायला खासदार किती लागतात? मग अबकी बार चारशे बार का? चारशे वाल्याला मेडल लावतात लावतात तोच
प्रत्येक कायदा आपल्या ताकदीवर तयार झाला पाहिजे. ह्याच्या चारशेच्या वर
आता तीनशे त्रेपन्न आहेत, तीनशे सत्तर कलम रद्द केला आपण.
वळवळच चळवळच करता येणार चारशे पुढे.
मी आज उत्तर देणाऱ्यांना चॉकलेट सगळ्यांना देणार आहे, पण उत्तर देणाऱ्यांना एक कॅडबरी देणार आहे. तर कॅडबरी काकांना लागू झाली, त्यांनी अतिशय परफेक्ट उत्तर दिलं. माझे गुरु असं सांगतात की ताकद इतकी वाढवा, दिलीच लगेच कॅडबरी बघत. माझं पोरग कसं आहे, तो म्हणाला की राजकीय नेते घोषणा करतात आणि व्यवहारात आणत नाहीत, त्यामुळे लोक म्हणतात हे झाले थापा मारतात. ते माझं पोरग असं आहे की त्याने उत्तर बरोबर दिलं की लगेच हातात पडतात. काका.